नमस्कार, जिल्हा बातमीमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज 11 एप्रिल 2024 क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त महायुतीचे उमेदवार तथा खासदार सुधाकरराव शृंगारे यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी त्यांच्या समवेत भारतीय जनता पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे, भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष गणेश गोमचाळे यांच्यासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
जगज्योत महात्मा फुलांचा, जगज्योत महात्मा फुल्यांचा.
मला आवडतो.